Ambernath मध्ये सोमवारी सीमा कांबळे या महिलेची झालेली हत्या पोलिसांच्या दुर्लक्षामुळे झाली आहे का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. कारण या हत्येच्या काही दिवस आधी मृत सीमा कांबळेने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आरोपी राहुल भिंगारकर याच्या विरोधात तक्रार अर्ज दिला होता. मात्र राहुल यानं कोणत्या तरी पंडिताला दक्षिणा दिली आणि पंडितानं आशीर्वाद देत मोकाट सोडल्यानंच त्यानं ही हत्या केली, अशी कुजबूज खुद्द शिवाजीनगर पोलीस ठाण्यातच सुरू आहे. आरोपी राहुल भिंगारकर याला मृत सीमा कांबळेनेच अडीच लाख रुपये दिले होते, पण ते पैसे परत करत नसल्यानं सीमानं शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दिला होता. त्यानंतर सीमा आणि राहुल यांचे स्टेटमेंट घेत त्यांना सोडून देण्यात आलं. मात्र या सगळ्यात एका पंडितानं राहुलची कुंडली काढली आणि कारवाई म्हणजेच शनीचा प्रकोप टाळण्यासाठी दक्षिणा घेतली आणि मग आशीर्वाद देत त्याला मोकाट सोडलं, अशी कुजबूज पोलीस ठाण्यात सुरू आहे. दक्षिणा घेऊन आपण काहीही करू शकतो या मानसिकतेतून राहुलनं सीमाची हत्या केली, अशी कुजबूज पोलीस ठाण्यात सुरू आहे. वेळीच जर सीमाची तक्रार घेऊन गुन्हा दाखल झाला असता तर आज तिची हत्या झाली नसती, अशी चर्चा सध्या सुरू आहे. त्यामुळे आता या पंडितावर त्याचे गुरु महागुरु कारवाई करतात का की त्याला पाठीशी घालतात हे आता पाहावं लागेल.
आर्थिक व्यवहाराच्या अनुषंगानं आमच्याकडे एक तक्रार अर्ज प्राप्त आहे. त्या तक्रार अर्जाच्या अनुषंगानं दोघांचा आर्थिक व्यवहार कशा पद्धतीनं पूर्ण व्हावा या अनुषंगानं त्यांचे स्टेटमेंट झालेले होते आणि ते व्यवहार पूर्ण ते स्वतः करून घेऊन त्यांचं एक त्यांच्यामध्ये समेट निर्माण झालेला होता.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.